संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचा थरार. साडेपाच लाखाची सर्वोत्तमची फुटणार दहीहंडी. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरामध्ये पंचवीस ऑगस्ट रोजी येथील महांकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणामध्ये देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्ताने तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचे बक्षिसाची दोस्ती दहीहंडी फुटणार असून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बक्षीस असणारी ही दहीहंडी असून नऊ थर लावून ही दहीहंडी फोडली जाणार आहे. या भव्य दहीहंडी उत्सवावेळी गुलाबी साडी फेम संजय राठोड यांचा स्टेज शो होणार असून यावेळी संगीताच्या तालावर उपस्थित असणारे अनेक राजकीय नेते स्टेजवर थिरकणार असून सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, निमंत्रक ईश्वर वनखडे, मिलिंद बापू कोरे, तालुकाध्यक्ष भाजपा उदयराजे भोसले यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक नेते उपस्थित राहणार आहेत. या उत्सवाचे आयोजकांनी जोरदार तयारी सुरू केली असून महांकाली हायस्कूलचे भव्य पटांगण गोविंद पथक व दशकांनी फुलून जाणार असून या उत्सवासाठी महिला वर्गांना बसण्यासाठी वेगळी गॅलरीची सोय करण्यात आली आहे. तर मग वेळ काढा व या दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक सात वाजता उपस्थित राहा, असे आवाहन सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.